नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शेती हा व्यवसाय आता हा निसर्गाच्या लहरीपणामुळे करणे अवघड झाला आहे. कधी अवकाळी पाऊस येतो, कधी गारपीट होते, तर कधी जास्त प्रमाणात पाऊस पडतो, तर कधी दुष्काळ पडतो. यामुळे शेती करणे हे अवघड होऊन बसले आहे. फक्त शेतीच्या भरोशावर हा शेतकरी राजा आता जगू शकत नाहीये, त्यामुळे त्याला जोडधंद्याची गरज आहे. मग शेतीबरोबर दुग्ध व्यवसाय करणे हा जोडधंदा अतिशय चांगला आहे की ज्यामुळे त्या शेतकऱ्याला दुग्ध व्यवसाय करणे हे सोपे जाते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सरकार या ठिकाणी दहा हजार गायी आणि म्हशीचे अनुदानावर वाटप करणार आहे. त्यामुळे आपला दुग्ध व्यवसाय सुरू करणे हे शेतकऱ्यांना योग्य ठरणार आहे. मग दुग्ध व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकारने ही योजना आणली आहे. त्याचबरोबर सरकारमार्फत प्रत्येक गाव तिथे दूध संस्था या ठिकाणी स्थापन केल्या जाणार आहे. त्यामुळे दूध वाढीला चालना मिळणार आहे. तर मी शेतकरी मित्रांनो, आपण हा दूध व्यवसाय करू शकता. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मग कोणकोणत्या विभागात कोणकोणत्या ठिकाणी आणि कशा प्रकारे आपल्याला या गायी म्हशी वाटप होणार आहेत आणि त्यासाठी आपल्याला काय काय उपाययोजना करायला हव्यात याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. चला तर मित्रांनो, बघूयात की मराठवाडा व विदर्भात दूध व्यवसायाला प्रोत्साहन देण्यासाठी प्रत्येक गावात एक सहकारी दूध संस्था सुरू करण्यात येणार आहे. त्यानुसार राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदानावर दहा हजार गायी व म्हशी देण्यात येणार आहे. दोन वर्षात मराठवाडा व विदर्भात गाव पातळीवर एकाही सहकारी प्राथमिक दूध संस्थेची स्थापना झालेली नाही. हे राज्याच्या पशुपालन विभागाच्या लक्षात आल्यानंतर आता या दोन्ही प्रशासकीय विभागांच्या दूध उत्पादनातील अनुशेष भरून काढण्यासाठी पशुपालन विभागाने कंबर कसली असल्याचे सांगितले जात आहे. तर मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे या विदर्भ आणि मराठवाडा विभागात दूध व्यवसायाला वाव आहे. म्हणजे या ठिकाणी जशी पश्चिम महाराष्ट्रात शेतीच्या भरोश्यावर शेतीसोबत दूध व्यवसाय करू शकतो, तसेच विदर्भ आणि मराठवाड्यामध्येही शेतीचे मोठे प्रमाण आहे आणि त्यासोबतच जोडधंदा म्हणून शेतकरी राजा हा दूध व्यवसाय करू शकतो. त्यामुळे पण त्याचे नियोजन नसल्यामुळे पशुपालन विभागाच्या लक्षात आल्यानंतर याबाबत विशेष लक्ष देण्यास सुरुवात करण्यात आली आहे. त्यामुळे आता पहिल्यांदाच या दोन्ही विभागांमध्ये गाव तिथे सहकारी दूध संस्था स्थापन करण्याची जबाबदारी पशुसंवर्धन विभागावर सोपवण्यात आली आहे. राज्याच्या दूध उत्पादनात विदर्भ व मराठवाड्यात केवळ प्रतिदिन पस्तीस लाख लिटर दुधाचे उत्पादन होते. त्याच्या दुपटीपेक्षा अधिक दूध पश्चिम महाराष्ट्रात होते. मग या यासाठी राज्य सरकारने या दोन्ही विभागांवर अधिक लक्ष केंद्रित केले आहे. राज्य सरकारने अलीकडे दुग्ध विकास विभाग नुकताच पशुसंवर्धन विभागात विलीन करण्याचा निर्णय घेतला आहे. मग सरकारी दूध संघाचे अस्तित्व संपुष्टात आल्याने येथील स कर्मचारी पशुसंवर्धन विभागात तर काहींना इतर विभागात पाठवले जाणार आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय सुरू करून दूध उत्पादनात वाढ करण्याचा उद्देश आहे. मग त्यामुळे शेतकऱ्यांनाही या ठिकाणी पैशांचा हातभार लागेल, त्यांनाही जोडधंदा मिळेल आणि शेतीला असा पूरक हा जोडधंदा असल्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी हा द जोडधंदा करणे सोपे जाईल. आणि त्यासोबतच सहकारी या ठिकाणी गाव तिथे सहकारी दूध संस्था निर्माण केल्यामुळे शेतकऱ्यालाही या ठिकाणी दूध त्या ठिकाणी विकणे सोपे जाणार आहे. त्यामुळे हा व्यवसाय अतिशय फायद्याचा आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे या ठिकाणी निश्चितच चांगली परिस्थिती निर्माण होईल, त्यांनाही चांगल्या प्रकारचा रोजगार या ठिकाणी मिळेल. तर राज्यातील जिल्हानिहाय दूध उत्पादन प्रत्येक दिवसाला किती होते याविषयी आपण थोडं सविस्तर माहिती बघूया. मग राज्यात प्रामुख्याने अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका दिवसाला चोवीस पॉईंट नव्वद एकोणनव्वद लाख लिटर दूध उत्पादन होते. कोल्हापूरमध्ये वीस पॉईंट एकोणसत्तर लाख लिटर दुधाचे उत्पादन होते. पुणे एकोणवीस पॉईंट एकोणचाळीस लाख दुधाचे उत्पादन होते. सोलापूर जिल्ह्यामध्ये पंधरा पॉईंट पस्तीस लाख लिटर दुधाचे उत्पादन एका दिवसाला होते. सांगलीमध्ये अकरा पॉईंट पंचावन्न लाख लिटर, नाशिकमध्ये नऊ पॉईंट चौदा लाख लिटर, सातारामध्ये नऊ पॉईंट एक लाख लिटर दिवसाला या ठिकाणी उत्पन्न होते. तर मग मित्रांनो, आपण जर बघितलं तर हे सर्व विभाग पश्चिम महाराष्ट्रातील आहे. जवळजवळ पश्चिम महाराष्ट्रातील असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे दुधाचे उत्पादन चांगले मोठ्या प्रमाणात होते आणि तेथील शेतकऱ्यांनाही या दूध उत्पादनामुळे फायदा मिळतो.
आणि शेतकऱ्याला अतिरिक्त उत्पन्न म्हणून दुधाचा पैसा या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळे शेतकरी येथील पश्चिम महाराष्ट्र येथील शेतकरी हे सुखी समृद्धी झालेले आहेत. त्याप्रमाणेच या विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनाही याप्रमाणे त्यांचा विकास व्हावा हाच उद्देश सरकारचा आहे. म्हणून मित्रांनो, आपण या ठिकाणी जर बघितलं तर वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वेगवेगळे दूध उत्पादन घेतले जाते. मग त्या प्रमाणात या ज्या जिल्ह्यांमध्ये कमी उत्पादन दुधाचे उत्पादन होत आहे त्या ठिकाणी चांगले उत्पादन आणखी व्हावे यासाठी शासनाने या ठिकाणी दहा हजार गायी मोफत वाटण्याचे सोयी या ठिकाणी ही योजना आणली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण या योजनेचा नक्की लाभ घ्या. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.